शिवसेना शिंदे गटाचे चार नगरसेवक आपल्या संपर्कात असल्याचा कैलास गोरंट्याल यांचा गौप्यस्फोट. जालना महानगरपालिकेवर भाजपचाच पहिला महापौर होणार, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा दावा. नुकतेच काँग्रेसमधून भाजपात गेलेले माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज एक मोठा राजकीय गौप्यस्फोट केला आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की सध्या शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही शिवसेनेतील चार चार माजी नगरसेवक आपल्या संपर्कात असून लवकरच ते भाजपात अधिकृत प्रवेश करणार आहेत. गोरंट्याल यांनी दावा केला आहे की जालना शहरात सध्या भाजपासाठी अतिशय अनुकूल वातावरण तयार झाले असून येत्या महानगरपालिका निवडणुकीत जालन्याचा पहिला महापौर हा भाजपचाच असेल. जनतेचा विश्वास आणि पक्षाची वाढती ताकद पाहता महापालिकेत भाजपचा झेंडा फडकणार हे निश्चित असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. भाजपात अलीकडे अनेक नेते आणि कार्यकर्त्यांचा ओघ सुरू आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही शिवसेनेच्या माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश हा भाजपासाठी मोठा राजकीय फायद्याचा ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. शहरातील सत्तांतरांच्या समीकरणामध्ये या घडामोडीमुळे नवी राजकीय गणिते निर्माण होणार आहेत. गोरंट्याल यांच्या गौप्यस्फोटाने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून त्यांचा दावा खरा ठरला तर गोरंट्याल यांच्या गळाला लागलेले ठाकरे गटाचे आणि शिंदे गटाचे कोणते नगरसेवक आहेत हे तर येणारा काळच ठरवेल.
हे बघा, भाजपमध्ये आल्यानंतर अ, शिवसेनाचे दोन गट आहेत. एक उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा गट आणि दुसरा सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा गट. या दोन्ही गटाचे नगरसेवक आता माझ्या संपर्कात आहे आणि लवकरच या दोन्ही गटाचे नगरसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश लवकर होणार आहे.
तर किती असतील?
सरासरी उद्धव गटाचे, उद्धव साहेबांचे, उद्धव साहेब यांच्या गटाचे तीन ते चार नगरसेवक माझ्या अ, संपर्कात आहे आणि अं, तीन चार शिंदे गटाचे माझ्या संपर्कात आहे.
आता अजून तुमचा भाजपचा अं, दायरा वाढणार?
नाही, नक्कीच, निश्चित निश्चित. माहोलच तसा झाला शहरात की भारतीय जनता पार्टीचा मेयर झाला पाहिजे या मताचे लोक तयार झाले आणि तसं होणार आहे.